नांदणी ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघालेल्या पदयात्रेमध्ये चांदतारा कमिटीमार्फत सरबत वाटप. प्रतिनिधी विजय पाटील. कोल्हापूरच्या नांदणी येथील महादेवी उर्फ माधुरी हत्तीनीला गुजरातच्या जामनगर येथील वनतारा प्रकल्पाकडे हस्तांतरित करण्यात आले आहे. मात्र या निर्णयाला गावकऱ्यांकडून जोरदार विरोध करण्यात येत आहे. आमची माधुरी आम्हाला परत द्या अशी मागणी नांदणीतील गावकऱ्यांकडून केली जात आहे. महादेवीला वनताराच्या अधिकाऱ्यांकडे सुपूर्त करताना नांदणीतील लोकांनी भावनिक निरोप दिला होता. वनताराच्या अधिकारी यांच्याकडे हत्तीनीला सुपूर्त करताना नागरिकांच्या अश्रूंचा बांध फुटला होता. आमची माधुरी आम्हाला परत मिळावी यासाठी गेलेल्या हत्तीनीला परत आणण्यासाठी नांदणी येथून कोल्हापुरी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पदयात्रा काढण्यात आली होती. या पदयात्रेमध्ये अनेक जाती धर्माचे लोक दिसून येत आहेत. हे केवळ राजकीय षडयंत्र नसून माधुरी हत्तीनीवर असलेले प्रेम दिसून येत आहे. या पदयात्रेमध्ये जयसिंगपूर येथील चांदतारा बैतुलमाल कमिटीतर्फे सरबत वाटप करण्यात आले. या कमिटीमार्फत अनेक उत्तम कार्य राबवले जात आहेत.